आमचं मत भैयाला, वंचित आघाडीला.
माझं मत बाळासाहेबाच्या वंचितला.
माझं मत प्रणित भैयाला. माझं मत सिलेंडर गॅसला.
सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए.
सन्माननीय मतदार बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, धाराशिव 242 विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून सामान्य शेतकरी कुटुंबातील मौजे तांदूळवाडी गावातील कार्यकुशल लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट प्रणित शामराव डिकले यांना उमेदवारी देऊ केली आहे. या माध्यमातून धाराशिव विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावातील सरपंचांना हा बहुमान मिळाला आहे. वंचित बहुजन आघाडी धाराशिव कळंब विधानसभेचे अधिकृत उमेदवार, तांदूळवाडी ग्रामपंचायतचे कार्यकुशल लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट प्रणित शामराव डिकले यांच्या गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. धाराशिव विधानसभा मतदारसंघातील मौजे तांदूळवाडी गाव जेमतेम 250 उंबरे असणारे आज महाराष्ट्राच्या नकाशावर आपलं अस्तित्व सिद्ध करताना दिसत आहे. तांदूळवाडी विकास पॅटर्नला चालना देणारे गावचे सुपुत्र, युवा मित्र, लोकनियुक्त कार्यकुशल सरपंच ॲडव्होकेट प्रणित शामराव डिकले व त्यांना साथ देणारे त्यांचे सर्व गावकरी मंडळी यांच्या अथक परिश्रमातूनच हा गावचा बदल दिसत आहे. या तांदूळवाडी गावाचा आदर्श आपण सर्वांनी घेतला तर आपला देश विकसित होण्यास वेळ लागणार नाही. गावातून शेतीकडे जाणारा रस्ता रोजगार हमी योजनेतून पक्का करून शेतकऱ्यांची दरवर्षी पावसाळ्यात होणारी अडचण दूर झाल्याचे चित्र दिसले. गावाशेजारी नाल्याचे सरळीकरण, खोलीकरण केल्यामुळे नाल्याच्या आजूबाजूच्या शेतात पावसाळ्यात जास्त पाणी जातं, त्यामुळे शेतीचे व शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत नाही व पाण्याचे योग्य नियोजन होत आहे. गावाशेजारील पाझर तलावाची दुरुस्ती केल्यामुळे त्याची पाणी साठवण क्षमता वाढली आहे. हे सर्व पाहून आम्ही तांदूळवाडी ग्रामपंचायतमध्ये आलो. ग्रामपंचायत कार्यालयाचे नूतनीकरण केल्याचे जाणवले. ग्रामपंचायतच्या माध्यमातून सर्व महामानवांच्या जयंत्या, पुण्यतिथी, सणवार, उत्सव वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे आयोजित केले जातात. विद्यार्थी युवकांना त्यांच्या क्षेत्रात व गावातील महिला भगिनींना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात प्रोत्साहन मिळावे म्हणून त्यांचे जाहीर सत्काराच्या माध्यमातून कौतुक केले जाते.
असं हे मौजे तांदूळवाडी गाव विकासाच्या वाटेवर अग्रेसर झालेलं. संपूर्ण गावालाच पिण्याचे पाणी शुद्ध मिळावे म्हणून सार्वजनिक जलशुद्धीकरण यंत्रणा उभारली गेली आहे या तांदूळवाडी गावाने. गावातील प्रत्येक घराला सांडपाणी मिळावे म्हणून प्रत्येक घरास नळ जोडणी केल्याचे दिसते. या पाण्याच्या नियोजनासाठी गावात एक सार्वजनिक विहीर, 3 बोर असून याद्वारे शेतकऱ्यांना सांडपाणी उपलब्ध होते व गावाची वाढीव मागणी लक्षात घेता जलजीवन मिशन अंतर्गत कामे अगदी प्रगतीपथावर असल्याचे दिसले.
इंदुबाई अंकुश पोपळे बोलते मी. आणि भैयासाठी आधार सत्कार आनंद वाटतो. भैयाने चांगले कामं केले. घरोघरी बाया इकडं पळ तिकडं पळ करत जे होत्या पाण्याला, ते पाण्याचं आता काही टेन्शनच राहिलं नाही. घरोघर नळ आणले त्यांना. नंतर पुन्हा हागंदारी मुक्त केली. नंतर पुन्हा आणखीन व्यसनमुक्ती केलं गाव. व्यसनमुक्तीवर कमिटी नेमली. भरपूर म्हणजे सगळ्या सुविधा त्यांना चांगल्या केल्या. आणखीन पुन्हा लग्न जमवायला ते कमिटी नेमली. मग असे चांगले कामं केले त्यांना आणि त्यांचा आम्हाला आधार वाटतो आणि सत्कार पण करा वाटतो त्याचा. भैयानं चांगलं केलंय आणि भैयांचे आम्ही खूप खूप आभारी आहेत.
जय भीम, जय शिवराय. माझे नाव दत्तात्रय भगवान गाडे. मी तांदवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असून आमच्या गावचे सरपंच ॲडव्होकेट प्रणित शामराव डिकले निवडून आल्यापासून मागील एक वर्षापासून त्यांनी गावचा विकास एवढा केलेला आहे की गावचे स्मशानभूमीचा प्रश्न असेल, शेतरस्ते असे असतील, शेततळे असतील किंवा गावातून नाली बांधकाम हे सर्व व्यवस्थित केलेले आहे. त्यांनी स्वतः गावातील काही ज्येष्ठ नागरिकांना खाण्यापिण्याची व्यवस्था नसल्यामुळे त्यांनी अन्न छात्रालय ओपन केले आणि त्यामार्फत बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना दोन वेळेचे जेवण पोट भरून दिलेले आहे. आणि सतत ते युवकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी, सामान्य जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी झटणारे व्यक्तिमत्व आहे. तरी वंचित बहुजन आघाडीचे ते अधिकृत उमेदवार असल्यामुळे त्यांची गॅस सिलेंडर निशाणी आहे, त्यांना सर्वांनी मतदान करावे ही नम्र विनंती.
मी शेतकरी आहे, शेती धंदा करतो मी. आणि आता सध्याच्याला जे आमचे सरपंच आहेत डिकले साहेब, अमित सरपंच शामराव डिकले, एक काम अगदी उत्तम करतात. जे काही नाही ते आमच्या मनासारखे कामं सगळे चालू आहे.
आपली वेगळी ओळख निर्माण करताना गावचे गावपण टिकवून ठेवत महाराष्ट्राशी स्पर्धा करण्यास सज्ज असणारं हे तांदूळवाडी गाव.
Dharashiv सारख्या आर्थिक मागास जिल्हा म्हणून ओळख असणाऱ्या जिल्ह्यात तांदूळवाडी विकास पॅटर्न घडवणारे अभ्यासू युवा मित्र, लोकनियुक्त कार्यकुशल सरपंच ॲडव्होकेट प्रणित शामराव डिकले आणि संपूर्ण गावकरी बांधवांना त्यांच्या विकास यात्रेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. आज खऱ्या अर्थाने अशा सर्वांगीण विकासदृष्टी असणाऱ्या नेतृत्वाची गरज धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाला आहे. ती संधी येथील सुजाण मतदार बंधू भगिनी, युवक मित्र ॲडव्होकेट प्रणित शामराव डिकले यांना देतील, यात कोणतीही शंका आमच्या मनात नाही. वंचित बहुजन आघाडी धाराशिव कळंब विधानसभेचे अधिकृत उमेदवार, तांदूळवाडी ग्रामपंचायतचे कार्यकुशल लोकनियुक्त सरपंच.